शिरपूर सांगवी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दोन्ही इसम हे गावठी बनावट कट्टे व जिवंत काडतुसे बेकायदा त्यांच्या कब्जात बाळगून चोरी खरेदी विक्री करण्याकरिता त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 20 FE 5363 यावर उमटी मध्य प्रदेशकडून खामखेडा शिरपूर मार्गाने येत आहेत अशी गोपनीय माहिती मिळाल्यानुसार पथकातील भूषण पाटील, संजय भोई, स्वप्नील बांगर, योगेश मोरे, कृष्णा पवार, अल्ताफ मिर्झा यांनी खामखेडा शिरपूर रोडवरील फाट्याजवळ वाहन थांबवून रोडच्या बाजूस जाऊन झाडाच्या आडोशाला लपून बसून काही वेळाने उमटी मध्य प्रदेशकडून एका मोटरसायकलवर दोन इसम डबल सीट बसलेले येताना दिसले. त्यातील मागे बसलेल्या विश्वाच्या हातात पांढऱ्या रंगाच्या रुमालात काहीतरी गुंडाळलेले दिसले. सदर मोटरसायकल पळून घेऊन जात असताना त्याचा पाठलाग केला. खामखेडा गावाजवळ रोडच्या बाजूस त्यांनी त्यांची मोटरसायकल फेकून दिली व ते तिघे जवळच असलेल्या बाजरीच्या शेतात पळाले. पोलिसांनी बळजबरीने शेतातून त्यांचा पाठलाग करून पुढे काही अंतरावर असलेल्या नदीच्या काठाजवळ काटेरी झाडाझुडपात आरोपी पळून जात असताना त्यांना पकडले आहे. त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नावगाव बाळासाहेब रामभाऊ मिसाळ, वय वर्ष 28, अंकुश पवार, परमेश्वर भाऊसाहेब मिसाळ, राहणार देवळी गावान, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना असे सांगितले. आरोपी क्रमांक 1 बाबासाहेब रामभाऊ मिसाळ यांच्या हातात पांढऱ्या रंगाचा रुमालात गुंडाळलेल्या कापडी पिशवीसह दोघांना बाजरीच्या शेतातून खामखेडा रोडवर आणले व पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात 5 गावठी कट्टे व 9 जिवंत काडतुसे, एक मोटरसायकल असा एकूण 3,02,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तिघा आरोपी विरुद्ध 135 प्रमाणे शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्रीकांत देवरे, पोलीस अधीक्षक धुळे, किशोर काळे, भागवत सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राम पवार, रफिक मुल्ला, संदीप ठाकरे, भूषण पाटील, संजय भोई, संपलीन बांगर, योगेश मोरे, कृष्ण पवार, अल्ताफ मिर्झा, मनोज पाटील यांनी ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
इथले सिनियर PI Shriram Pawar आणि भूषण पाटील यांना अशी <clears throat> बातमी मिळाली होती की मध्य प्रदेशमध्ये जे उमरटी गाव आहे त्या उमरटी गावामधून दोन इसम काही कट्टे विक्रीसाठी येथे आणत आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी ट्रॅप लावला असता <clears throat> Babasaheb Rambhau Misal हा वय 48, संभाजीनगर येथे राहणारा आरोपी आहे आणि परमेश्वर भाऊसाहेब मिसाळ हा जालना येथे राहणारा आरोपी आहे. या दोघांनाही ताब्यात घेतले असता आपल्याला एकूण 5 गावठी कट्टे, त्याचप्रमाणे 9 mm असे 11 जिवंत काडतूस असे आपल्याला मिळालेले आहे आणि एकूण 3 लाखाच्या वर मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. 325 आर्म्स ॲक्टच्या अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि हे नेमके कट्टे कोणासाठी विकत घेण्यात आले होते याचा तपास आता चालू आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, शिरपूर.